नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुमच्या दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुम्हाला व्यापारींच्या स्पेशल बैलजोड्यांच्या व्हिडिओ दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. ज्या शेतकरींना, व्यापारींना आपला व्हिडिओ आवडेल त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. तर चला तर मग आता आपण व्यापारींच्या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती घेऊ. तर व्हिडिओला आता सुरुवात करू. जर आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता आपण व्यापारींच्या संपूर्ण बैलजोड्यांची माहिती घेऊ. तर आपले विष्णापूरचे व्यापारी आहे सुरेश काका गवडी यांच्या दावणीतील संपूर्ण बैलजोड्यांची माहिती घेऊ. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार भाऊ. काय किंमत लावली दादा ही जोडची?
1,30,000 भाऊ.
1,30,000 आहे का? तर दाताला कशी आहे जोड? दाताला सहा सहा आहे का? असं आहे का? कामाची गॅरंटी कशी राहील?
बट्टा कामनी गॅरंटी.
संपूर्ण कामची गॅरंटी राहील म्हणजे मारक्या बश्या?
बट्टी गॅरंटी.
असं आहे का? मारक्या बश्या हे संपूर्ण मालक तुम्ही. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, मारक्या बशाचे संपूर्ण मालक ते राहणार आहे. जोड पाहू शकता तुम्ही, एकदम मोठ्या मापाची जोड आहे. बागायतदार शेतकऱ्यांसाठी एकदम चांगली क्वालिटीची जोड आहे. जर खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. तर चला मग आपण तुम्हाला अजून बाकी नेमाडी जातीच्या पण बैलजोडींची माहिती घेऊ. ते कशी दाताला भाऊ?
चार चार दाते भाऊ.
चार चार दात गोरे आहे का? तर यांची किंमत कशी लावली मग? हा, 1,35,000 सांगायची किंमत आहे. गिऱ्हाईक आल्यावर आपण करून टाकू कमी जास्त. तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, 1,35,000 सांगायची किंमत आहे. चार चार दात गोरे आहे. जात कुठली, नेमाडी का माडवी आहे? नेमाडी आहे का? नेमाडी जातीचे गोरे शेतकरी मित्रांनो. घ्या ना भाऊ पुढे.
पुढे ले भाऊ.
पाहू शकता तुम्ही, नेमाडी जाती एकदम फुल करंटेड गोरे आणि चांगला क्वालिटीचे गोरे. जर खरेदी करायचे असेल तर 1,35,000 रुपये सांगायची किंमत आहे. तुम्हाला त्याच्यात म्हणजे व्यवहारमध्ये कमी जास्त वगैरे करून टाकतील दादा. आणि ते पाहू शकता तुम्ही, एकदम चांगला क्वालिटीची जोडी वगैरे आहे शेतकरी मित्रांनो. याची पण मारके पाहिजे संपूर्ण मालक तुम्ही.
बट्टी गॅरंटी.
ते गाळा वखरला पूर्ण क्लिअर चालू आहे का?
गाडा बट्टा वस्तू काय चालेल.
बस, सर्व चालू आहे म्हणजे लोखंडाची पण गॅरंटी भेटेल म्हणजे.
बट्टा.
असं आहे का? तर 2 दिवस आकलून पैसे.
आखली सण पैसा द्या. हा.
तर शेतकरी असं आहे का?
आखले सण पैसा द्या.
शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, 2 दिवस आकलून पैसे सांगता दादा आणि ते.
नवा माल आहे.
नवा माल आहे. असं आहे का? पाहू शकता शेतकरी मित्रांनो. तर हिची काय किंमत लावली दादा मग? हिची कशी लावली मग किंमत? किंमत काय लावली हिची? 95. या दाताला कशी आहे? करदात करते का? शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, दाताला करदात जोडी आहे. जोड पाहू शकता तुम्ही, मोठ्या मापाची आहे, चांगली आहे आणि एकच नंबर अशी क्वालिटीची जोडी आहे शेतकरी मित्रांनो. व्यापारींच्या व्हिडिओ दाखवतो मी तुम्हाला, कारण की बाकी शेतकऱ्यांना कसं आहे, मोठ्या मापाच्या जोड्या पाहिजे असता आणि मोठ्या मापाच्या जोड्या कसं आहे शेतकरी मित्रांनो, आपले छोटे शेतकरींकडे नसता. तर त्यामुळे मी तुम्हाला ह्या मोठ्या मापाच्या ज्या बैलजोड्या आहे, मी तुम्हाला आपले व्यापारींच्या दावणीतील संपूर्ण जोड्या दाखवतोय. ज्या शेतकरी
किती गेला भाऊ?
मागताय का? कितीपर्यंत मागताय ते? का हो दादा, कितीपर्यंत मागताय?
मागताय दादा, 85-90 पर्यंत मागताय.
85,000 90पर्यंत मागताय. चार चार दात गोरे शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. गोरे पण एकच नंबर क्वालिटीचे. त्यांनी संपूर्ण गॅरंटी दिली आहे कामाची, मार्क्या बशाची संपूर्ण गॅरंटी दिली.
सर्व कामाची गॅरंटी,
आता व्यवहारमध्ये काय होतं, आपण तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देऊ.
दोघं साईडची गॅरंटी आपली.
दोघं साईडची गॅरंटी आहे.
खाली पण वरती तर सोडून द्यायचे.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, एवढं संपूर्ण गॅरंटी. सुरेश काका गवडी आहे विष्णापूरचे, त्यांच्या दावणीतील सौदेबाजी चालू आहे दणदणीत. कामाला दोघी साईड चालू आहे म्हणजे हा?
दोघं साईड चालू आहे.
असं आहे का? मार्क्या भाषा आहे संपूर्ण मालक तुम्ही?
गॅरंटी
पुरी गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी भेटेल. म्हणजे तुमची अपेक्षा कितीपर्यंत आहे मग द्यायची दादा?
करून घेऊ ना व्यवहारात आले तर.
व्यवहारमध्ये जर बसले तर करून घेऊ कमी जास्त. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, व्यवहारमध्ये गंमत अडकलेली आहे.
दादा
यूट्यूब मा रे.
जास्त लांब आहे म्हणजे
लांब बस तुम्ही
फटका बसवता होई असंच मागे.
हा, तुम्ही बी बोला, एक दोन शब्द बोला ना तुम्ही बी.
फटका सौदा ना सांगा, नाका नाही सरा जावा.
आंगे पांगे ना बोला, दोन शब्द आमले बी बोलता येईल, दोन शब्द तुमले बी बोलता येईल.
हा, दोन शब्द जोडे जोडे करा तुम्ही.
हे वार नाही बोला ना,
तुम्ही बोला ना व्यवहार, व्यवहार लाईन ना सांगा.
माल बी नवा आहे.
75,000 मागणार गंज दादा. बुधवारा दिन पैसा लागतील. तुम्ही आज 10 रुपये दिजे यात, तुम्हाला पैसा तुम्हाला घरली या 2 दिन अगरबत्ती लावत लागेल तर तिसरा दिन पैसा लिहिली. हा, मला माल खराब निघ ना, बस निघ ना, मार्के निघ ना, तो मालक मी.
आणि बघ ते देखाले 8 एक दिवस ते लागतील ना.
हा नाही इथला दिन फक्त 2 दिन बुधवारा दिन पैसा दे यात.
हा.
2 दिन आखले पैसा द्यात दादा. आज तुम्ही जे बेन आणेल 1000, 5000, 100, 50 जे आणेल ते द्यायच्यात. काय असं बी नाही का 50,000 लागतील ना, विषय नाही. मला माल खराब निघ ना, तुम्हाला पैसा तुम्हाला ताबा, मला माल म्हण ताबा. मग
बिगर बेना चला का?
बिगर बेना ना दिसूत ना जे ना
जिसका बेटा गांडू उसका बाप.
तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, व्यवहारमध्ये 75,000 रुपयामध्ये जोडची मांग वगैरे लागलेली होती. तर आपण आता बाकी त्यांच्या दावणीतील संपूर्ण जोड्यांची माहिती घेऊ. तर हिचा रेट कसा लावला आहे भाऊ?
बस त्याचे 85 सांगायचे.
85 सांगायचे. दाताला कशी जोड वगैरे?
करदा दे.
करदात आहे का? कामाची संपूर्ण गॅरंटी भेटेल, बाई माणूस वगैरे संपूर्ण भेटेल गॅरंटी, असं आहे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, 85,000 रुपये किंमत आहे. दाताला करदात आहे. जोड पण पाहू शकता, एकदम मोठ्या मापाची जोड आहे. जोड एकच सारखी आहे पूर्ण. मारक्या बशा फिऱ्याचे संपूर्ण मालक असतात ते. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, जोड तुम्ही जर खरेदी कराल तर तुम्ही त्यांच्या मोबाईल नंबर देईल मी, सुरेश काका गवडी, तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करून. आपल्या इथं आडे दिवस पण सौदे चालता का घरी पण?
हो चालता मग घरी.
तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, त्यांच्याकडून तुम्ही जोड वगैरे खरेदी करू शकता. तर आज म्हणजे तुमचे 25 एक बैल उतरले होते का?
हो.
हां, तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, हिचे काय रेट लावला आहे आणि
बोल रे.
हिच्या काय लावला आहे आणि?
त्याचे 1,41 सांगा.
1,41,000.
हो.
तर मागितलं काय ना कोणी?
सहा सहा आहे.
सहा सहा आहे का?
95,000.
मार्केटला मागितलं का कोणी?
95.
95ला मागितलं. तुमची अपेक्षा किती आहे मग तरी पण घेण्याची?
बस 1.15ची.
1.15पर्यंत आले तर जवळ आपण करून टाकू, म्हणजे कमी जास्त. तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, दाताला सहा सहा आहे का?
सहा सहा आहे.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकच नंबर अशी क्वालिटीची जोड आहे. जोड पूर्ण एकसारखी आहे आणि बागायतदार शेतकऱ्यांसाठी अशी एकदम मोठा म्हणजे चांगली क्वालिटीची जोड आहे.
सोड.
बघू शकता तुम्ही, त्यांच्याकडे कसं आहे, संपूर्ण मार्क्या भाषा फिर्याचे संपूर्ण मालक असतात शेतकरी बांधवांनो ते. तर बघू शकता तुम्ही, जोड पण एकदम फुल करंटेड आहे आणि फुल गरम जोड आहे. म्हणजे जर खरेदी करायला असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करण्याचा प्रयत्न करावा. तर चला मग आपण त्यांच्या बाकीच्या संपूर्ण जोड्यांची पण माहिती घेऊ. ही माडवी आहे का नेमाडी आहे का दादा? लेंडी आहे का? तर पाहू शकता, सुरती लेंडी जातीची जोड आहे. हिच्या कसा लावलाय मग रेट? दादांच्या हातात होते.
बस त्याचे 95,000.
95,000 आहे का?
हो.
दादाला कशी आहे आणि?
करदात ते पण.
दाताला करदात करते शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तुम्हाला मी झूम वगैरे करून दाखवलंय आपल्या चॅनलच्या माध्यमातून जोडला.
कुठे ले?
हिची ही माडवी आहे का?
हो.
असं आहे का? हिच्या दाताला करदात आहे म्हणजे.
करदात आहे.
हिची पण मार्क्या पैशाचे संपूर्ण मालक तुम्ही. तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, जर खरेदी करायची असेल तर सुरेश काका गौडी यांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. तसं त्यांचा मोबाईल नंबर मी आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनला देऊन देईल. तुम्ही जोड बघा शेतकरी मित्रांनो, कारण की मोठ्या मापाच्या जोड्यांची खूप कमेंट आलेली होते आपल्या चॅनलच्या माध्यमातून, कारण की बागायतदार शेतकऱ्यांना या अशा मोठ्या मापाच्या जोडांची खूप गरज असते. आता कसं सीजन चालू आहे म्हणून सीजनच्या हिशोबाने एकदम थोडा रेट वगैरे तेज झालेला आहे बैलजोडींच्या. हाफ सीजनमध्ये कसं आहे, थोडाफार कमी जास्त वगैरे होऊन जातं. आता पण होऊन जाईल, पण तुम्ही जर त्यांना समक्ष भेटले तर कमी जास्त करून घेतील ते. तर दादा, मग नाव, मोबाईल नंबर सांगा बरं.
राजेश गवडी माझं नाव.
असं आहे का? राज काय?
राजेश गवडी.
राजेश गौडी. मोबाईल नंबर द्या बरं.
8999.
8999.
208518.
208518. जर शेतकरी बांधवांनो, व्यापारी बांधवांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना व्हिडिओ वगैरे आवडेल त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.